मी लोकनेते, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारानं काम करतो आणि अनुदान मिळावं यासाठी आम्ही आदरणीय सुप्रियाताईंकडे, जयंत पाटील साहेबांकडे, आदरणीय मोठ्या साहेबांकडे हा सगळा विषय मांडलेला आहे. त्यांनी यांचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण शासनामध्ये असलेले अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, यांनासुद्धा आमची शिष्टमंडळ जाऊन भेटलेली आहेत. पण हे चालढकल करण्याचं काम शासन करतंय. यावेळेस इलेक्शनच्या अगोदर इथं आझाद मैदान पूर्ण गच्च भरलं होतं, आपण सगळेजण होता त्यावेळेस. आणि पडत्या पावसामध्ये आम्ही सर्वजणांनी त्या ठिकाणी अनुदानाची मागणी केली आणि तेव्हा शासनानं आमचं ऐकून त्या ठिकाणी GR काढला, आदेश काढला की तुम्हाला पुढील टप्पा देण्यात येईल म्हणून. पण जेव्हा ही सगळी मंडळी आदेश काढणारी परत सत्तेवर बसली, त्यांनी साफ या आदेशाकडे दुर्लक्ष केलं आणि आजही आम्ही त्या आदेशाच्या अंमलबजावणीच्या प्रतीक्षेत आहोत. आम्ही सर्व शिक्षक बांधव हे आम्ही शासनाला कुठलं अनुदान मागत नाही, फुकट कोणती गोष्ट मागत नाही, आम्हाला योजना नाही पाहिजे शासनाची. आम्ही जे काम करतोय त्या कामाचा मोबदला आम्ही शासनाला मागतोय, जे शासन आम्हाला देणं लागतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की लेबर ॲक्ट जो आहे तो कायदा साध्या कुठे हॉटेलमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यासुद्धा लागू होतो, पण आमच्यासाठी तो का लागू होत नाही, आम्हाला हा प्रश्न पडतो. आज प्रत्येक गोष्टी जे शासनाची कुठलीही कामं असतील, जनगणनेची असतील, इलेक्शनची कामं असतील, ही सगळी कामं शासन शिक्षकांना नेमतं, शिक्षकांना त्या ठिकाणी कामं करायला लावतं, पण जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा मात्र शिक्षकाचा विचार होत नाही. म्हणून निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा शासनाकडे पद्धतशीरपणे करणार आहोत आणि आमचा जो मार्ग आहे, आम्ही ज्या पद्धतीनं आंदोलन आझाद मैदानावर अनेक वर्षापासून करतोय, हे आंदोलनाची धार आम्ही कदापि कमी होऊ देणार नाही. आज ताई या ठिकाणी बघा, आमच्या माता भगिनी या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत. कुठेतरी त्यांचा तरी विचार शासनाने करायला हवा की आज महिलांना त्यांच्या हक्कासाठी जर त्यांच्या राज्यामध्ये उपोषणाला बसावं लागतं तर यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणती असू शकते? आणि कुठं तुम्ही महिला सबलीकरणाच्या गोष्टी करता आणि कुठं तुम्ही महिलेच्या सक्षमीकरणाच्या गोष्टी करता. म्हणजे आज शासनाची ध्येयधोरणं फक्त कागदावर राहिलेली आहेत, पण प्रत्यक्षात शासन त्याचा विचार करत नाही, याचा आम्हाला या ठिकाणी वाईट वाटतंय. आमचा प्रयत्न असाच राहणार आहे की पक्षाच्या माध्यमातून सुद्धा याचा कसा पाठपुरावा करता येईल, आदरणीय शिक्षण मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांच्याशी भेटून आमच्या पक्षांच्या नेत्यांना त्यांच्याकडून तो पाठपुरावा करण्यासाठी मी त्याचा फॉलोअप घेणार आहे.